सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी लोक नाही नाही ते काम करतात. हा व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून तो व्यक्ती मोटरसायकल उचलायला गेल्यावर पुढे काय होतं ते नक्कीच बघा आणि अशाच व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी सतत लोक प्रयत्न करतात, त्यासाठी ते आपल्या जीवाचीही पर्वा न करता अनेक करामती करतात. यात काही व्हायरल होतात तर काहींना आपला जीव गमवावा लागतो. या व्हिडिओत देखील तरुणाने चक्क मोटरसायकल उचलून आपल्या खांद्यावर घेतलेली आपल्याला दिसत आहे. खरं तर एवढी जड दुचाकी उचलणे हे अशक्य आहे, मात्र व्हिडिओत दिसणाऱ्या तरुणाने स्वतःला एवढं मजबूत बनवलं असावं की ही दुचाकी त्याने सहजपणे उचलली. पुढे लोक म्हणतात की त्याने दुचाकी उचलली खरी, मात्र हीच दुचाकी त्याच्या अंगावर पडून त्याचा जीव गेलेला आहे. मित्रांनो, असे जीव घेणे, स्टंट करणे हे अतिशय चुकीचं आहे, कारण आपण एका स्टंटच्या नादात आपलं अख्खं आयुष्य बर्बाद करतो असं देखील लोक म्हणत आहेत. अशी कर्तबगारी करणे खरंच योग्य आहे का हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.